अमरावतीमधून धक्कादायक बातमी समोर आली आहे. पशुधन विकास अधिकाऱ्याने आपल्या पत्नीची हत्या केली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. चेतन सोळंके असं आरोपीचं नाव आहे, तर दीप्ती चेतन सोळंके वय 35 वर्ष असं मृत महिलेचं नाव आहे. नमस्कार, मी रेवा इंगडे आणि आपण पाहत आहात जनसबूत न्यूज. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याआधी एक विनंती, आमच्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शहरातील अर्जुन नगर येथील स्नेहा कॉलनीमध्ये हा धक्कादायक प्रकरण घडलं आहे. चरित्रावर संशय घेत चेतनने आपल्या पत्नीची हत्या केली. या प्रकरणात आरोपी पती चेतन आणि सासू सासऱ्यांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे दीप्ती या देखील बँक अधिकारी होत्या. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दीप्ती चेतन सोळंके या दर्यापूर येथील स्टेट बँकेत अधिकारी पदावर होत्या, तर आरोपी चेतन सोळंके हा पशुधन विकास अधिकारी आहे. त्याने दीप्ती यांच्या चरित्रावर संशय घेऊन त्यांची हत्या केली. या प्रकरणात आरोपी पती चेतन आणि सासू सासऱ्यांना अटक करण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. अमरावतीच्या अर्जुन नगर येथील स्नेहा कॉलनीतील ही घटना आहे. आरोपीने आधी आपल्या पत्नीची हत्या केली आणि त्यानंतर ही हत्या नसून आत्महत्या आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. आधी दीप्ती यांच्या डोक्यावर लोखंडी वस्तूने वार करण्यात आला, त्यानंतर त्यांचे मृतदेहाला गळफास लावण्यात आला. मात्र शवविच्छेदन अहवालामध्ये मृत्यूचं खरं कारण समोर आल्यानंतर पती आणि सासू सासऱ्यांना अटक करण्यात आलं आहे.